कित्याक आमच्या घरा कडेन हांगसर thirty eight bar survey number thirty eight bar थ्रियान एक जो गटर आसलो तो बत्तीस चवतीस वर्सां पयलेचो तो चिऱ्यांनी बांदून काडलेलो. तो खंयसर एक बाबा गेल्या वर्सा पावसान जुलयान कोलॅप्स जालो. सो तेका लागून आमी आमच्या पंचाक आपयलो कित्याक थंयसर उदीक सगळें भरोंक लागलें आनी लोकांच्या घरांनी बी वचोंक लागलें. सो तेका लागून आमी वॉर्ड मेंबराक थंयसर आपोवन हाडलो. वॉर्ड मेंबर कितें म्हणटा, आपूण कितें तें पळोवन घेता म्हणलें. अशें करून सात आठ म्हयने तेणी घालयले आनी लास्ट मागीर कितें म्हणपाक लागलो की आपल्या कडेन जावचें ना, ते इंजिनियर आयकना, हें आयकना, तें आयकना. हें म्हाका म्हाज्या पंचाच्या मिस्टरान गोविंद गोविंद जेका दाजी म्हणटा पळय आजगांवकर, हेणेन म्हाका सांगलें. मागीर कितें जालें की हांवें मागीर जेन्ना टायमार हेतून गेलो पंचायतीन, जेन्ना हांवें धा धा पांच दोन हजार चोवीसाक हांवें एक एप्लिकेशन इनवर्ड केलां. कितें म्हणून की हांगासर आमच्या सर्वे नंबर अमूक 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 हांगासर जो गटर जो कोलॅप्स जालो पळय तो रिकन्स्ट्रक्ट करपाचो म्हणून. त्या टायमार मागीर जी फोर्टनायट मिटींग जाल्ली कितें पांच स दोन हजार चोवीसार, त्या टायमार रिजोल्युशन घेतलें. रिजोल्युशन घेवन जो प्रपोज केला पळय ती ही संपदा गोविंद आजगांवकर हिणीच प्रपोज केला आनी सगळें मागीर धा स दोन हजार चोवीसाक सगळो पेपर वर्क जालो. पेपर वर्क जालो आनी लास्ट मागीर कितें आसता की जो हे आसता अंडरटेकींग म्हणून आसता, ते न्यू आतां बी डी ओन स्टार्ट केला, ते अंडरटेकिंगाचेर एक सेक्रेटरीची सायन जाय आसता, सरपंचाची सायन जाय आसता आनी कन्सर्न पंच मेंबराची जाय आसता. ती आमची पंच मेंबर संपदा गोविंद आजगांवकर वॉर्ड नंबर अकराची, तिणें आयज मेरेन देड म्हयनो जायत येयला तिणी सायन मारूंक ना. ज्या टायमार सायन मारूंक ना आनी गटराचें काम जायना, उदीक भरोन भरोन थंयसरल्यान सगळ्या लोकांच्या घरांनी बी येता, रोडार येता. सो तेका लागून हांवें पंचायतीन येवन चवकशी केल्या. पंचायतीन चवकशी केल्या उपरांत म्हाका अशें कळटा की थंयसर ते पंच मेंबराक सायन मारूं नाका म्हणून तेजो मिस्टर सांगता गोविंद आजगांवकर, अशें म्हाका आयकपाक येता. पूण हांव कितें म्हणटा की जर तुका जर त्या गटरा कडल्यान जर कितें जर प्रॉब्लम जर आसलो जाल्यार तुवें प्रपोज कित्याक केल्लो? आयज म्हाका आयज म्हाका अशें दिसता की आमच्या जी वॉर्डान जे असले डेवलपमेंटल वर्क जे जायना न्हू, ते म्हाका म्हाका तरी दिसता की हेकाच लागून जायना, कित्याक पंच मेंबरूच आडायता. म्हाजो डिमांड फकत इतलोच आहा, आयज हांव हितून बी डी ओन सुद्दां गेलो जाल्यार बी डी ओन म्हाका फकत इतलेंच सांगलां, पळय जो पर्यंत सरप सरपंचाची सायन जायना, जो पर्यंत सेक्रेटरी सायन जायना, प्लस कन्सर्न पंच मेंबराची सायन जायना, तो पर्यंत तुजें काम कशेंच जावचें ना. आनी ती जर आडा येता जाल्यार तेंची कितें तरी पर्सनल कितें तरी दुश्मनी आसली. पूण हांव इतलेंच सांगता की जर दुश्मनी जर आसलेली जाल्यार ती प्रपोज करची नासली. आतां जर म्हाका म्हाका जर आतां हितून कितें दिसता कितें तरी बाबा कितें तरी, पण तेका जर कितें म्हाजे कडल्यान जर प्रॉब्लम आसा जाल्यार तिणें येवन म्हाज्या कडेन डायरेक्ट येवन उलोवपाचें, बाबा अशें अशें आहा, हांव कितें तर तुमकां डायरेक्टली सांगिना. तिणें म्हाका डायरेक्ट येवन सांगपाचें की अशें अशें आहा, आपूण तुजें काम करता, आपूण सायन मारता. म्हाका दोन तीन फावटी हांव हांगासर पंचायतीन येवन गेलो जाल्यार पंचायतीन येयल्या उपरांत म्हाका कशें कळटा की पंच मेंबर पंच मेंबराक तूं घोव हेका सांगता, आपल्या बायलेक सांगता तूं सायन मारूं नाका. म्हणली त्याच दिसा धा स दोन हजार चोवीसार सेक्रेटरीनूय सायन मारल्या. सगळो पेपर जाल्लो, फकत पळय म्हाज्या हातीन सद्या फायल फूल रेडी आहा. फकत इतलेंच आहा की फकत पंच मेंबराची जर सायन जाल्या उपरांत सोमती फायल वयतली हेची आपल्या बी डी ओ सराच्या फायल टेबलार. बी डी ओ सरान फायल जाल्या उपरांत मागीर टेंडरिंगाक हांगासर पंचायतीन फायल येतली.